तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे आपल्या एकच शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आपण आज या शनिवारच्या देऊळगाव राजा बाजारमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आजचा शनिवारचा देऊळगाव राजाचा बाजार बघू शकता. अशा प्रकारचा मित्रांनो आजचा बाजार भरलेला आहे. आणि मित्रांनो तुम्ही जर कधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही आजचा बाजार बघू शकता. आजच्या बाजारामध्ये सुद्धा मित्रांनो अनेक प्रकारचे बैलजोडे उपलब्ध. ही बैलजोड बघू शकता मित्रांनो, दोन दात बिनदात वासर आहे.
ते मोर आत्ता घेतलं ते. हा ते ते हा बायगाव, मेंढगाव बायगाव.
काका कुठली जोड आहे? कुठली जोड आहे? अगं दाती कशी दोन्ही?
दोन दात बच्चा.
कामाला वगैरे काही?
फक्त रासने आणले.
गाडीला
गाडील बी बैलगाडी पण स्कूटर जाण्या.
काय किंमत त्यांची?
नव्वद. हो नाही नाही पण आणले नाही आपण. आणले असेल तर मग तर तुम्हाला सांगायला काय मग आणले असले तरच सांगायचे कोणाला बी. का म्हणजे इथून यायचे आणि पा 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 खांद्या आहे.
तर मित्रांनो तुम्ही बैलजोड बघू शकता, वासर आहेत मित्रांनो, शेतकऱ्याची बैलजोड आहे. ही एक गाडीची बैलजोड बघू शकता मित्रांनो, ही एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे. काका कुठले बैलजोड आहे?
सांदे टोमरी.
दादाला कशी दोन्ही?
ते चार दाते बिनदाते.
ते बिंदाच आहे.
हम्म.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला तरी टोटल.
पूर्ण कामाला चालू आहे.
पूर्ण चालू.
पूर्ण कामाची गॅरंटी भेटेल पूर्ण.
हा.
काय किंमत सांगितली त्यांची?
दीड लाख रुपये.
व्यवहारात किमतीत कमी जास्त होऊन जातील.
हा, थोडेफार होईल ना.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याण्णव तेवीस वीस सदुसष्ट एकोणऐंशी.
चौऱ्याण्णव तेवीस वीस सदुसष्ट.
एकोणऐंशी.
ही बिंदात आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. दीड लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, प्युअर हळीचे वस्त्र आहेत. ही बैलजोड बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची बैलजोड आहे. किनगाव राजाची बैलजोड आहे मित्रांनो, पण बैलजोड बघू शकता. भैया कुठली जोड आहे?
किनगाव राजा.
दाताला कशी दोन्ही?
ते सहा दाते कडदात.
सगळ्या कामाची गॅरंटी त्यांची. किंमत किती बैलांची?
एक लाख वीस हजार.
मोबाईल नंबर सांगून द्या.
सत्तर वीस चौसष्ट त्र्याहत्तर छत्तीस.
सत्तर वीस. तर मित्रांनो, तुम्हाला ही बैलजोड आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्कीच खरेदी करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याचे बैलजोड आहे आणि बैलजोड सुद्धा बघू शकता. आजच्या बाजारामध्ये मित्रांनो एक नंबर क्वालिटीचे असे बैलजोड आहे.